शरद पवारांवर ठाकरे ठाकरेंनी थेट टीका केली आहे. पक्ष फोडणाऱ्यांचं कौतुक कशाला? आदित्य ठाकरेंनी शरद पवारांवर हल्लाबोल केला. Uddhav Thackeray शरद पवारांमधील दरी आणखी वाढली की काय अशी चर्चा सुरू झाली, कारण एकनाथ शिंदेच्या सत्कार करणाऱ्या शरद पवारांवर आदित्य ठाकरेंनी टीकास्त्र सोडलेलं आहे. Uddhav Thackeray फडणवीस आणि अजित पवारांना भेटले असतील पण त्यांचं कौतुक केलं नाही असं आदित्य ठाकरेंनी सांगितलंय. शरद पवारांनी केलेल्या कौतुकामुळे Uddhav Thackeray आणि शरद पवारांमधील दरी वाढलेली आहे. पाहूया त्या संदर्भातला एक Special Report.
शरद पवारांवर ठाकरेंची थेट टीका. पक्ष फोडणाऱ्यांचं कौतुक कशाला? आदित्य ठाकरेंचा शरद पवारांवर हल्लाबोल. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंच्या झालेल्या सत्कारावर संजय राऊतांपाठोपाठ आता आदित्य ठाकरेंनी ही टीका केली आहे. दिल्लीत गेलेल्या आदित्य ठाकरेंनी थेट शरद पवारांवर टीका केली. विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटण्यात गैर नाही, पण त्यांचं कौतुक कशाला करायचं असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. एकनाथ शिंदेंच्या सत्कारापेक्षा एकनाथ शिंदेंचं शरद पवारांनी केलेलं कौतुक उद्धव ठाकरेंच्या जिव्हारी लागलंय. Uddhav Thackeray Devendra Fadnavis आणि अजित पवारांना भेटले, पण त्यांचं कधी कौतुक केलं नसल्याचा टोला आदित्य ठाकरेंनी शरद पवारांना लगावलाय.
आम्ही जेव्हा जेव्हा भेटलेलो आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही कशासाठी गेलो आहे हे आम्ही जाहीर केलेलं आहे. जी कामं आहेत ती तिथे नेलेली आहेत, आपल्यासमोर तीच आणलेली आहेत. कधी त्यांचं कौतुक केलं नाही आहे Maharashtra त पडझड करण्यासाठी, कधी Maharashtra लुटण्यासाठी कौतुक केलं नाहीये, कधी Maharashtra त विकासाला दूर करण्यासाठी कौतुक केलं नाही, Maharashtra लुटण्याचं कौतुक केलं नाहीये.
पक्ष फोडणाऱ्यांना आणि पक्ष चोरणाऱ्यांचं कौतुक आमच्याकडून कधी होणार नाही अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी शरद पवारांना सुनावलंय.
जे Maharashtra ला लुटतात, जे Maharashtra त सरकारची चोरी करतात, पक्षांची चोरी करतात, पक्ष फोडतात, मग त्यांचा परिवार फोडतात, त्यांचं कौतुक आमच्याकडून कधी होणार नाही, ॲज प्रिन्सिपल म्हणून होणार नाही.
शरद
दिल्लीत आलेल्या आदित्य ठाकरेंनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींची भेट घेतली. आपचे नेते अरविंद केजरीवालांचीही भेट घेतली, पण त्यांनी शरद पवारांची भेट टाळली.
तुम्ही आज पवारांना भेटणार आहे?
नाही, आज नाही भेट होणार, नाही, आज नाही भेट होणार, नाही, आज नाही भेट होणार.
संजय राऊतांनी घेतलेली भूमिका ही पक्षाची भूमिका असल्याचं सांगून त्यांनी शरद पवारांवरील टीकेचं पूर्णपणे समर्थन केलंय. संजय राऊतांनी बुधवारी घेतलेली भूमिका पुन्हा ठासून मांडली.
Eknath Shinde यांना पुरस्कार देण्याविषयी आमचं काही म्हणणं नाही, पण कोणाच्या नावानं देताय याला आमचा विरोध आहे. महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार तुम्ही कोणाला देताय? तुम्ही महादजी शिंदेची प्रतिष्ठा कमी केलेली आहे. तुम्ही तुमच्या पूर्वजांची प्रतिष्ठा कमी करताय, एका योद्ध्याची प्रतिष्ठा कमी करताय. तुम्ही जयाजीराव शिंदेच्या नावानं पुरस्कार द्या, आमचं काही म्हणणं नाही.
दोन हजार एकोणीस पासून Uddhav Thackeray आणि शरद पवारांमध्ये उत्तम समन्वय पाहायला मिळत होता, पण लोकसभा निवडणुकीपासून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये छोटे मोठे मतभेद समोर आले.
उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीला तर शरद पवारांनी जाहीर विरोध केला. त्यात शरद पवार आणि एकनाथ शिंदेंच्या भेटीगाठी उद्धव ठाकरेंच्या नजरेत भरणाऱ्या होत्या. या सगळ्या नाराजीवर शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक आणि सत्कार करून कळस चढवला. आता हे कौतुकाचं प्रकरण शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या आघाडीच्या शेवटाची सुरुवात झाल्याचं राजकीय तज्ज्ञ सांगू लागले आहेत. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, नवी दिल्ली.